आता कोणचा फोन आला यो? हॅलो.
भाई, काय झाला मग आपल्या पोपटीचा?
अरे कसली पोपटी ना कसला काय, इथं माझेच पडले ना उपटी.
का रे भाई, काय झाला?
9 तास अगोदर.
ब्रेकिंग न्यूज, आजपासून लॉकडाऊन खोलणार आहे असं मोदीजींनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे सर्वांनी बाहेर निघावं.
काय लॉकडाऊन खोलला? हॅलो पोराव, कुठं आहो? अरे लॉकडाऊन खोलला, चला एक विरेला.
आम्ही आगरी कोळी पोरा, आलो आई तुझे नजरला, गोमानाचा कांदा लावाला, आई तुझे गोपालू दिला. आम्ही आगरी कोळी पोरा, आलो आई.
आगरी पोरांचा गो पोरांचा रुबाब मोठा, त्यांना पैशाचा गो पैशाचा नाही तोटा, त्यांना पैशाचा गो.
गल्यान चैनी बिनी दिसता आणि टोपी पण घातली. ह्यो नक्कीच आगरी कोळी दादूस असेल. यालाच ऍड्रेस विचारतं. दादूस, बेमट्याचं घर कुठे आहे?
बेमट्याचं घर या बघ, आलेच तसा उलटे पावलानी मागे जा. लेफ्ट साईडच्या रस्त्यांची राईट साईडच्या गल्लीतून सरळ पुढं गेल्यावर गटार लागेल, त्या गटारचा लय वास मारल, नाकाला बोट लावून सरळ पुढं जा, पुढं जा आणि समोरच्या घरानच एक चिकनी चमेली पोरगी दिसन, तुझ्याकडं बघू नको, ती तुला यारा करून ठेवल यारा. शी डोलं मिटून शी सरळ पुढं जा. पुढं गेल्यावर थांब लागल, थांब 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 थांब, ठोकरशील ठोकर. समोरच एक बघत राहतं, त्याला सांगून ठेव, त्यांनी माझं लय पैसे घेतल्या.
दादूस, बास बास बास. तुझा आयफोन बघून मला ऍपल खायची इच्छा झाली दादूस. का चुकी गेली तुला ऍड्रेस विचारून.
ते मला नको सांगू पण माझा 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 स्वप्न होतं का याला? आपल्याकडे नाही स्मार्टफोन, मग कुठून आणायचा यो आयफोन? आपला डबरा फोन बरा. चला आपल्या कामाला लागा. हां, कोणचा फोन होता? हॅलो.
हॅलो. चायला लॉकडाऊनमध्ये गपचूप लगीन केला, आम्हाला काही बोलला पण नाही, विसरलास रे मित्राला.
अरे भाई, तुला इसरल असं कधी होईल का?
ते सोड, पण लग्नाची पार्टी कवा देतो बोल.
बोल ना भाई, कवा पाहिजे?
सगळी पोरा बोलताना आज.
ठीक आहे, बोल ना भाई, कशी पार्टी करायची?
भाई, रातचे पोपटी करायचा प्लॅन आहे मग आपला.
अरे भाई बस का, तू बोललास ना बस, संध्याकाळपर्यंत बघच फक्त. आता पोपटीचा काहीतरी इंतजाम करायला लागेल. चला बाहेरच जायला लागेल.
काय रे दादूस, काय चाललास?
काही नाही र, चिकन अंडी आणि शेंगा जेवण येत.
काहीतरी स्पेशल आहे वाटत.
स्पेशल नाही, रातचे पोपटी करायचे, पोपटी.
काय पोपटी?
दादूस बाहेर गेल्यावर खायला लागतील उपटी.
इकडे बघे कसं सुजवतान.
वाचलो रे वाचलो. या पोलिसांच्या हाताने थांबलो असतो तर बांबूच्या उपट्या खायला लागले असता. लय बेकार सुचवता. भूषण ऋषभ काय करता बघू यांच्याकडे जाऊन काहीतरी झालं तर झाला, बघतो चल. भाई काय चाललंय?
काय रे भाई, एवढं दमलाय?
नाही कुठं काय, आपण कुठं थांबलो भाई? धर जरा एक मिनिट. आपल्याला कधी काय झालंय का?
तू बरा भेटला. तुला जुन्या गोष्टी आठवतात का?
अरे भाई विचार ना, आपली मेमरी ना लई शार्प आहे.
हा का? तुला ती माहिती आहे श्रद्धा आगलावे?
नववी ब. अरे भाई तिला कोण विसरल, नुसती याची त्याची इकडं तिकडं आग लावायची.
हा. तुला ती माहिती आहे काजल जले?
दहावी क. अरे भाई ती तर नुसती जलून जलून नुसती राख झाली पार.
तीच का? तीच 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 तीच.
अरे मग ती
ठीक आहे. तुला अशा उद्या विद्या आठवत का? तुला माहिती आहे मागच्या महिन्यात तुला 2000 रुपये दिलेले?
कधी रे? थांब हॅलो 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 इकडे
ए,
यार आहे का रे तू?
अरे तुमच्या बारीकपणाची कसली स्टाईल आहे ना काय ना.
माझे 20 रुपये गावात देशील?
आयला इथं लोकांचं मी नाही एक एक 1.5 लाख रुपये घेतलं ते नाही दिलं, तू 20 रुपये घेऊन बसले. आले तिकडे. अरे आता थांब, लढू नको आता, मी एक मिनिट झालं. हे 150 घे पण लढू नको. आयला लास्ट होतं ते पण गेलं. जा बाबा तू जा आता, जा चॉकलेट खा काहीतरी. शेवटचं 50 रुपये होतं ते पण गेलं. उधारी व उधारी उधारी उधारी. अजून कधी असं दिवस बघायला भेटतो हे लॉकडाऊन पाहिजे. कोरोनामुळं लपता पण येईना. एक तर लॉकडाऊन बाहेर गेलो पोलीस उपट्या घालतात. जीव द्यायची वेळ आली, असंच काहीतरी करायला लागतं.
रिवाइव दे, रिवाइव दे भाई, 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 रिवाइव, रिवाइव.
यो घे भाई रे भाई, पैसे गावा देशील?
अरे भाई दे तुझे.
अरे दे तुझे, दे तुझे करून 3 महिने झालं.
अरे भाई हे बघ, यो मोबाईल आहे ना, इक तू आणि तुला लगेच देतो ना, देतो.
मोबाईल माझा आहे.
अरे भाई थांब थांब, तू यो, तुम्ही आहे ना इथं इथं बस भाई, तू इथं बस, असं बस तुम्ही बस, शांती घे ना. काय थंडा बिंडा पियाल का?
थंडा बिंडा नको.
अरे भाई शांती घे ना, तू बोललो ना सेटलमेंट झालं.
धावून धावून जाम दमलो, कटाळा आला. या एकदाशी घरी जाऊन आराम करतो. काय रे? यो आवाज कुठची येतं?
ए, दादूस पैसे दे, पैसे, लोकांचा पैसे दे आमचा.
अरे गोंगाट काला भरता, आलोच थांब.
चल चल सोड, चल जाऊ दे, नंतर सारणार नाही. पक्का मार खाल्यानंतर.
आता कोणचा फोन आला यो? हॅलो.
भाई काय झालं मग आपल्या पोपटीचा?
अरे कसली पोपटी ना कसला काय, इथं माझेच पडले ना उपटी. सगळा तुझ्या मुलंच झाले. तू बोलला नसता पोपटी करायची, तुम्ही बाहेर पडलोच नसतो ना, असं झालाच नसता. ठेव फोन.